हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग मी किचन क्लीन करण्यापासून सुरुवात केला आहे. तर आज इथं मी किचन क्लीन करण्यासाठी घेतलं आहे. घरातले सगळे कामं उरकून घेतले आणि आज सकाळपासून पडदे हे सगळे धुतले घरातले. आणि त्यानंतर म्हणलं आता इथं भांडे घासण्यासाठी घेतले. दुपारचं जेवण वगैरे करून घेतलं आणि नंतर इथं उशिराच मी भांडे घासण्यासाठी घेतले आहेत. अगोदर तर मांडणीवरले सगळे भांडे काढून घेतले आणि इथं मी मांडणी सगळी झाडूनच अशी झटकून घेतलेली, जाळ्या वगैरे काढून घेतलेले आहेत. असे तर आपण रोज भांडे वगैरे घासून मांडणीला लावतच असतो, पण हे सगळं काढून एकदा झाडून पुसून घेतलं की आणखी छान दिसते. त्यामुळे इथं मी तर अगोदर तर मांडणी सगळी झाडून घेतली आणि एका पातेल्यामध्ये थोडासा निरमा टाकून निरमाचं पाणी करूनच इथं मी असं कपड्याने सगळी मांडणी क्लीन करून घेतलेली आहे. भांडे सगळे काढून ठेवले. रोजच्या वापरण्यातलेच भांडे असतात, फक्त डबे वगैरे आणि थोडेसे न वापरलेले पण असे भांडे असतात. डबे जास्त वरचे मी इतके नाही वापरत, जे मोजके लागतात तेवढेच डबे वापरत असते. आणि त्यानंतर इथं मी सगळी मांडणी अशी सगळे पुसून घेतलेली आहे. धूळ वगैरे होतीच धूळ ते, त्यामुळं सगळं पातेल्यात पाणी घेऊन इथं कच्चा असा कपडा पिळून मी मांडणी अशी पुसून घेतलेली आहे. आणि भांडे पण आता भरपूर असे घासायचे का राहिले होते, आता भांडे पण घासून घेणार होते. मांडणी सगळी क्लीन करून घेतलेली आहे आणि आता इथं भांडे घासण्यासाठी घेतलेले आहेत. तर दिवाळी म्हणलं की घर एकदम सगळं इथं मी स्वच्छ करून घेतलं आहे. भांडे कपडे वगैरे म्हणजे 4-5 दिवस झाला असं एक एक कामं चालूच आहेत घरातले, घरातलं करत करत एखादं काम करतच असते. तर आज इथं म्हणलं भांडे पण सगळे मांडणीवरचे घासून घेऊ आणि आज स्वच्छ पण चांगले पण दिसतील आणि त्यामुळं आज इथं मांडणीवरचे भांडे पण घासण्यासाठी घेतलेले आहेत. रोजचे वापरण्याचे हे भांडे असतात, तर हे तर थोडेसे घासूनच घेतले. आज सगळे डबे वगैरे सगळं जे पूर्णच सगळं काढून जे नाही लागत त्या वस्तू काढून आज इथं सगळं मी भांडे घासायला घेतले होते. तर हे स्टँड वगैरे सगळं घासण्यासाठी घेतलं होतं. इथं जसे भांडे घासले ना, थोडंसं पाणी नितळलं की लगेच लावायला घेतले होते भांडे सुकण्यासाठी. हे काय असे ठेवले नाही जास्त वेळ, लगेच घासले की लगेच इथं मांडणीला लावलेले आहेत हे तांबे, ग्लास, प्लेटी आणि हे अशा ताटं वगैरे, हे कप, तर हे पण लगेच लावून घेतले. आता हे डबे राहिले होते घासायचे आणि त्यानंतर हे प्लास्टिकचे डबे पण सगळे खाली करून घेतले होते, हे पण घासायचे राहिले होते आणि तांबे राहिले होते. तर सगळे भांडे इथं घासून घेतले होते. आणि त्यानंतर इथं मी आता हे वरचं पहिलं किचन सगळं क्लीन करून घेतला, स्टाईल वगैरे फरशी सगळी मी घासून धुवून घेतली. आणि त्यानंतर इथं डबे पण घासून पालथे घातले होते आणि ती मी स्टँड खाली ठेवलं, आता वरती ठेवलं आहे, त्याच्यावरती सगळं भांडे पातेले वगैरे ठेवले आहे. त्यानंतर थोडंसं डब्यांचं पाणी नितळलं की मग लगेच मी मांडणीला लावून घेतले आहेत. काय भरलं नाही याच्यामध्ये सामान वगैरे, म्हणजे असेच ठेवलेले आहेत खाली. म्हणलं उद्या भरता येईल, काय ठेवायचं असेल तर उद्या ठेवता येईल, आज असंच ठेवू. आणि उशीर पण झाला होता बघ, म्हणजे संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता आणि संध्याकाळ झालीच होती, तर म्हणलं आता स्वयंपाक पण करायचा आहे. तर इथं मांडणी सगळी आज क्लीन करून घेतली, सगळे भांडे घासून झालेले, सगळे भांडे घासून मांडणीला पण लगेच लावून घेतले आणि किचन क्लीन करून संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता. तर आजचा ब्लॉग असा मी किचन क्लीनचाच घेतलेला आहे आणि किचनच्या खालचं पण सगळं काढून जाळ्या वगैरे पुसून घेतलं आहे. आता फक्त फ्रीज पण माझा क्लीन करायचा आहे. तर असे छान सगळे भांडे पण मांडणीला लावून घेतले आणि आजचा छोटासा असा ब्लॉग केला आहे आणि ज्यांनी ब्लॉग बघितला त्यांना मनापासून धन्यवाद.